Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. नायगाव तालुक्यातील लालवंडी येथे महाप्रसादातून शंभर ते दीडशे भाविक भक्तांना विषबाधा. बाधितावर नायगाव लालवंडी येथे उपचार तर काहींना नांदेडला हलविण्यात आले. नायगाव विधानसभेचे युवा नेते रवींद्र वसंतराव चव्हाण यांनी विषबाधितांची घेतली भेट. शेतामध्ये असलेल्या महादेव मंदिर येथे महाप्रसाद भंडारा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भाविक भक्तांनी महाप्रसादानंतर आंबील पिल्याने जवळपास अंदाजित शंभर ते दीडशे भाविक भक्तांना विषबाधा झाल्याची घटना नायगाव तालुक्यातील लालवंडी येथे दिनांक पंधरा मे रोजी सायंकाळी घडली. या महाप्रसादात ज्यांनी ज्यांनी आंबील पिले अशांना रात्रीतून संडास उलट्या सुरू झाल्याने एकच धावपळ उडाली. विषबाधितांना उपचारासाठी तात्काळ नायगाव येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी हलविण्यात आले. नांदेड लोकसभेचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांचे सुपुत्र, नायगाव विधानसभेचे युवा नेते रवींद्र वसंतराव चव्हाण यांनी विषबाधित रुग्णांची भेट घेऊन त्यांची विचारपूसही केली त्यांची विचारपूसही केली व रुग्णालयातील सर्व डॉक्टर कर्मचाऱ्यांना विषबाधितांवर तातडीने उपचार करावे असे निर्देशही दिले. यातील विषबाधित काहींची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना नांदेड येथे पाठविण्यात आल्याचेही सांगण्यात येत आहे. लालवंडी या गावामध्ये बुधवारी सायंकाळी एका शेतकऱ्याच्या शेतातील महादेव मंदिर येथे भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्या भंडाऱ्याच्या महाप्रसाद महाप्रसादासोबत प्रत्येक शेतकऱ्याने घरून आणलेली आंबील एकत्र करून पंक्तीत सर्वांना वाढण्यात आल्यामुळे जेवणातून विषबाधा झाल्याची चर्चा सर्वत्र होत आहे. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
Audio Jungle.